तर हाय नमस्कार. तर हा का इथं शेंगाचं पण रान आहे, म्हणजे ऊसाचं पण आहे ना, ऊसामध्ये शेंगा लावलेल्या आहेत त्या
दोन्ही पीक एकदा.
दोन्ही पण आहे. ऊस पण खुरपायचा आणि शेंगा पण हे करायच्या, काय म्हणतात ते, शेंगा पण तोडायच्या शेंगाला आल्यावर. आम्हाला सांगा काय हो शेंगाला
भाभी सांगते म्हणतात.
सांगतात का? तर आता आम्ही चालत चालत निघालोय. आम्हाला घ्यायच्या तर बघा लोणच्यासाठी आंबे.
तिकडे दाखवा तर आपला आबाळ.
तर हा का आमच्या गावाला आलोय आबा. पाऊस पडला तर काय होईल बरं आता?
हे लय आले बरं का, हे आलं लय बेकार आले.
लय आलं. काय होतंय, वारं सुटलं तर गेला पुढं.
आम्हाला जाऊन देईल का घरी?
तर काय बाई, पाऊसच
नाही.
काल बी तसंच झालं किंवा
पडू नये. रोज म्हणते आज लय ऊन, उद्या परत आज लय ऊन.
हा
आज तर नेहमीपेक्षा जास्त होत.
नाही, काल कसलं आलत.
लांब आहे का आंब्याचं झाड?
काल आलतं.
ठीक आहे बाय.
लय बेकार.
काल बी लय आला आणि म्हणलं आता लय होतंय पाणी पाणी, पण पायाला वारं जे सुटलं ते गेला बघ.
आज तिला म्हणलं रसदा म्हणलं बाजारात जा, रेट बघ, मग मला माग म्हणलं कसं मागायची तसं गेलंच म्हणजे.
हम्म. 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 हम्म.
तर आंबे का नाही कसं आहे तर ते माहीत नाही बरं का लोणच्याचं.
हां,
आणि लोणचं कसं करतात ना ते मी तर कधी केलं नाही, पण आपली ज्योती मॅडम का नाही लोणचं कसं करायचं,
ही सारखं हिचं वडील ज्योती सारखी नाही का
हां त्यांचं असतं वर्ष ना वर्ष असतं, दरवर्षी असतं त्यांचं.
हा,
हम्म.
आयुष्यपत वारं सुटलंय का काय झालंय ते?
त्यांनी सांगितलं ना. वारं
हे आपल्याकडे शील वाटतंय ती सगळी इकडंच आहे बघ दिसतंय.
वारं वारं सुटलं नाही येत भाभी, चला.
वारं.
वारं सुटलंय, आबाळ तेवढं आलंय.
अगं काल मी त्या गणेश सातवणी त्या वारा बनवणीत सध्या
आणि का ना गावाला अक्का येडा देतंय आबाळ आणि जातंय दुसरीकडंच.
हम्म.
गणेश सातवणी मला आंबा फोडून दिलं लोणच्याचं, तसंच काय जाऊन तिथं सुकवायला ठेवलं त्या फॅन खाली फोडून.
हा.
इकडं बघा कुसळं.
आणि असं वारं सुटलं होतं म्हणते मला.
हम्म.
मी म्हणलं जा बाबा तू, म्हणलं जा बाबा.
तर आपली ज्योती मॅडम मला लोणचं घालून देणार आहे. मी कधी केलं नाही, माझी पहिलीच वेळ आहे. मला ते तसलं काय म्हणतात
हिंग आणायचा घरी काय
हा.
ते लाल लोणचं नाही करायचं.
हिंग आणायचा
हिंग घालायचा ना
भरणीला लावायचा लोणचं कधीच लावायचं.
आधी. म्हणजे भरणीला म्हणा बियाणे वार आलंय तुझ्या दारात.
ठोक ठोक इथं जवळ आलंय
आयुष्यपत लय वारं सुटलं बाय, लेकरं तर माझे घरी आहे ते.
सगळं
नाही.
काय मातीच्या भाभी कसलं तर डेंजर झालंय, काय सांगायचं तुम्हाला.
धुरळान फिरुळान लय यायला लागलाय.
तुझं चांगलं झालंय का
यांचं हाय तरी भेट येते त्या बे वाटतं किंवा
का पहिले पहिले कसं चांगलं असेल का?
हा, आणि आमचं उडून गेलेलं आहे.
अव मस्त चांगला आहे, पण एका कडेला लेकरं दम काढत नाही, घर उघडं ठेवत्या ते दारात पत्र टाकले तर आणि ते मोकळंच आहे ना पुढनं.
हा
ते एक वाजता आता लय पडतेल आता.
हा हे पलीकडल्या साईडला हो का वारं तिकडून आपल्या इकडूनच आलेलं आहे, दिसलं का? नाही दिसायचं तुम्हाला, सारा धुरळाच आहे. आता ही वारं असं आलं का नाही, आबाळ सगळं निघून जातंय बघा ना. आता हे तिसरीकडेच पाऊस पडतोय.
अजून निम्म्या गेल्याला लावलं तरी चालतंय चालतंय.
रेसिपी सांगा सांगा एकदा.
भाभीला घेतलं तर चालेल का?
हा.
तुम्हाला घेतलं तर ह्याच्यामध्ये चालेल का?
नको.
नको का? बरं सांगा, तुमचा फक्त आवाज घेतो आम्ही.
हा.
काय काय करायचं?
नको सांगा तुला समजत.
नाही, तुम्ही नाही दिसत भाभी.
अहो तुम्हाला नाही घेत आवाज फक्त.
काय करायचं, लोणच्याच्या पुडी काय कट करायच्या.
हा.
कट करून त्यातली सुईनी घाण काढायची.
हा.
हा, अगोदर गेले गेले आंबा घालायचा पाण्यात.
बर.
पाण्यात उद्या
पोवायला तास तास दोन तास चांगलं घालायचं आंबे पाण्यात.
हा.
परत ते फोडायचं, फोडल्यावर त्याची सुईनी घाण काढायची चालणीची.
हा.
चाल काढली की दोन तीन पाण्याने घातली की स्वच्छ होतं. मग ते धुतल्यावर सुकत ठेवायचं चाळणीत एका काढायचं, आपल्या पूर्ण चाळणी असते कशाची पण, त्या चाळणीत टाकायचं आणि नितळतं पाणी सगळं.
हा. हा.
चांगल्या कॉटनच्या कपड्यात सुकत ठेवायचं आणि फॅन खाली ठेवायचं आणि एक रात्रभर ठेवलं तर ते वाळून जाते सगळ्या फोडी.
हा. हा.
फोडी वाळल्या की त्या स्वच्छ पुसायच्या एक एक फोडी अशा
हा.
हा
हा.
आणि पाटीत घालायच्या. मग त्याला हळद मीठ असं पाणी होईपर्यंत आपण हलवायचं.
हा हा, पाठीतच.
हो, पाटीत.
हा.
त्याच्यातच पाणी होतं तेवढं हलवायचं.
हा हा.
हलवल्यावर इकडे गोड तेल कडक कडक करायचं ठेवायचं एकदम उकळी फुटायला.
लगेच बसायचं का भाभी?
हा, सांगते की.
हा
उकळी फुटायसारखी गोड तेल करायचं, एकदम लाल कलर येतो का तसा,
हा. हा.
हा हा.
तसा ठेवायचा. मग ती थंड करून होऊन द्यायचं सगळं.
हा.
थंड होऊन दिल्यावर त्यात मोहरीची डाळ, गरम केलेली मेथी असते का नाही भाजलेली, ती बारीक करायची.
हा.
मोहरीची डाळ काय तयारच मिळते, त्यात टाकायचं.
हम्म.
बेडकल लोणच्याचा मसाला त्यात टाकायचा.
नाही नाही, तसलं लाल का नाही करायचं.
मग कसलं करते?
असं हिरवं.
हिरवं.
हिरवा म्हणजे?
हिरवं नसतं का?
म्हणजे ते म्हणतात ते मसाला टाकला का नाही आयता घेतलेला.
ते लाल होत या.
मग लाल छान दिसतंय का? लाल चांगलं होतं की.
ते वल्ल राहतं ना, सुक्क करायचं सुक्क.
कोणतं मग सुकाच वरलं मग.
सुकं बी होतंय त्यांनी का, पण
होतंय का?
हा, ऐक की.
कलर चेंज होत.
हा.
मग ती ती झाला सगळा मसाला आहे का नाही, त्यात टाकायचा.
हा.
पूर्ण थंड झाल्यावर सगळा त्या फोडी होता का ना पाटीत, त्यात वतायचं, कालवायचं चांगलं.
हा. हा. हा.
कालवायचं, तास दोन तास ठेवायचं आणि परत भरणीत भरायचं. हिंग लावायचा भरणीला.
हा
बर.
भरणीला हिंग लावला का नाही, दोन दोन वर्ष काय होत नाही बघ लोणचं.
हा. की म्हणजे हिंग्याने आटरत.
बर, तर ही भाभीनं सांगितलेली रेसिपी आता तुम्ही कसं करता ती तुम्ही तुमच्या पद्धतीने पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
हं. हा.
कारण आता आम्ही आलोय आंबे न्यायला.
हा.
आता भाभीनं जसं सांगितलंय ना त्या प्रकारे का नाही, आता आम्ही तर लक्षात ठेवलं, लक्षात नाही राहिलं तर आमचा व्हिडिओ तर आहेच, आपण
हा.
तिचा ही लावलेला आहे का भाभी तुम्ही?
त्यांच्याकडून ऐकून घेतलेलं आहे फक्त.
काय? हा हा, ते ड्रिपवर लावलाय.
ही लय लावलंय की सांगा बरं का भाभी आम्हाला पण शेंगाला.
अगं तशाच म्हणते त्या, मग परत येत नाही त्या परत.
नाही अहो, आम्ही येऊ की, आम्ही घरीच असतो या.
बरं, तुझा नंबर देऊन जा.
बर.
लय लांब आलो बाई चालत चालत, अजून एवढं चालत चालत
आधीच सांगितलं नाही का आम्ही दररोज पहिलं काय नाही इथं कामाला येते की तुझा सासरा तर इथंच असायचा, पण माझ्या लहान लग्न झालं होतं की तुझी, हा तुझी सख्खी सासू लय उंची होती.
हा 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 हा. कमला ते काय ते हे
हो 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 हो
रखमा.
रखमा.
हो. ती तर आमच्या लुकडं लय लुकडी होती बाई.
माझ्यावाने.
हो, तुझ्यापेक्षा होती लुकडी अगोदर. लय उंची तर.
पहिलं काय यांच्यातच हे भराय.
हा, इथंच असायची का तिकडे बाहेर?
मला मातीची वास लय आली खमंग. आता थोडस मी इथं बसते माती खात.
चला.
हा काय इथं आली आंब्याची बाग. हा का इथं आंबे, इथं एवढा ह्या वाऱ्यानं एवढा एवढा आंबे पडले तर खाली दिसला का? हे सगळं वाऱ्यानं पडलेलं आंबे आहेत, गोळा करून ठेवलं. तर मला म्हणलं वटीत घे भरून आणजा खायला. <laughs> आता मी करते स्टॉल मध्ये गोळा.